नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपवासी झालेले माजी नगरसेवक संतोष आप्पा तरे पॅनल क्रमांक 3 मधून निवडणूक लढवणार. केडीएमसीचे माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे गटनेता संतोष आप्पा तरे यांनी नुकतीच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीररित्या प्रवेश केलाय. आता होऊ घातलेल्या केडीएमसीच्या निवडणुकांमध्ये पॅनल क्रमांक 3 मधून ते आता निवडणूक लढविण्यास शड्डू ठोकून उभे आहेत. त्यामुळे जनतेला जनसेवक आपला जनसेवक पुन्हा नगरसेवक फिक्स अशा आशयाचे बॅनर सर्वत्र झळकू लागलेले आहे. संतोष आप्पा तरे यांचा पॅनल क्रमांक 3 हा आंबिवली, मांडा बाजारपेठ ते टिटवाळा मंदिर परिसर अशा भव्य दिव्य आहे. येथे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण असे आरक्षण पडलेले आहे. संतोष आप्पा तरे हे सर्वसाधारण गटातून निवडणूक लढविण्यास तयार झालेले आहे. त्यांचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार नरेंद्र पवार यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध आहे. त्यांनी आपल्या नगरसेवक काळात प्रभागात अनेक महत्त्वाची कामे केलेली आहे. यात प्रामुख्याने रस्ते, गटार कामे, विजेची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या या प्रामुख्याने बहुतांशी सोडविण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. त्यांनी गोरगरीब नागरिकांना नेहमीच मदतीचा सढळ हात ठेवलाय. ते ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष असून कबड्डी स्पर्धा ही त्यांनी मोठ्या उत्साहात वाखण्याजोग्या भरविल्या होत्या. कोरोना काळात देखील स्वतः रस्त्यावर उतरून मदत मागणारा तो कुठल्याही वॉर्डातील असो त्याला मदत केलेली आहे. त्यामुळे नागरिकांचे त्यांचे अतूट स्नेह तयार झाल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यांनी इंदिरानगर येथील स्लम भागात नेहमी सढळ हस्ते मदत करण्याबरोबरच येथील पिण्याच्या पाण्याची लाईनही आणून दिलेली आहे. तसेच गणेशवाडी परिसरातील अंतर्गत रस्ते, गटारे व इतर समस्या त्यांनी प्राधान्याने सोडविल्या आहेत. गोरगरीब महिलांना साडी वाटप, अन्नधान्य वाटप तसेच शासकीय योजनांचा लाभ त्यांनी मोफत मिळवून दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी अनेकदा विविध दाखले वाटप शिबिरही भरवलेत. त्यांची काम करण्याची पद्धत ही सर्वसामान्य नागरिकांमध्ये मिळून मिसळून करण्याची असल्याने नागरिकांना आप्पा म्हणजे आपल्या कुटुंबातील एक जवळील व्यक्तिमत्व असल्यासारखे वाटते. त्यांचे सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांशी मित्रत्वाचे व सलोख्याचे संबंध आहे. त्यामुळे त्यांना येत्या निवडणुकीत जरी पॅनल पद्धत असली तरी काहीच अडचण येणार नाही असे दिसून येत आहे. नागरिकांनाही त्यांनी पुन्हा नगरसेवक पद निवडून यावे असे मनोमन वाटते. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.